नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी चोवीस तास. आमच्या MEN मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. याडीकाराला याडीने केले पोरके. प्रसिद्ध साहित्यिक समीक्षक याडीकार पंजाब चव्हाण यांच्या मातोश्रीचे वृद्धापकाळाने निधन. सविस्तर वृत्त. एक दुःखद बातमी. प्रसिद्ध साहित्यिक तथा समीक्षक याडीकार पंजाब चव्हाण यांच्या मातोश्री सुंदलबाई लालसिंग चव्हाण यांचे आज सायंकाळी सहा वाजता वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांच्या अंत्यविधीचा कार्यक्रम उद्या सकाळी नऊ वाजता वसंतपूर शेलू ह्या त्यांच्या मूळ गावी आहे. मृत्यूसमयी त्यांचे वय नव्वद वर्ष होते. त्यांच्या पश्चात मुलगा याडीकार पंजाब चव्हाण, बबन चव्हाण आणि बराच मोठा आप्तपरिवार आहे. सदर yadi कादंबरी राष्ट्रपती कार्यालयापर्यंत पोहोचली ही एक विशेष उल्लेखनीय बाब आहे. स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी हे काही खोटे नाही. yadi या प्रसिद्ध कादंबरीची नायिका, ज्यांच्यामुळे एक ग्रामविस्तार अधिकारी साहित्यिक बनले, ज्यांच्यासाठी म्हणून yadi कादंबरी लिहिल्या गेली, त्या याडीकार पंजाब चव्हाणच्या yadi म्हणजेच मराठीत आई आज पंजाबरावांना सोडून गेल्याने याडीकार पंजाब चव्हाण पोरके झाले आहेत. आईची माया, ममता, प्रेम, वात्सल्य आणि उपकार कुणालाही कधीही फिटत नाही. आईच्या ऋणातून कुणीही कधीही मुक्त होऊ शकत नाही, हे त्रिकाळ सत्य आहे. ज्या आईमुळे पंजाबरावांना yadi कादंबरी लिहिण्यासाठी प्रेरणा मिळाली, अशा आईच्या छायेतून याडीकार पंजाब चव्हाण आज पोरके झाले आहेत. त्यांच्यावर आणि त्यांच्या परिवारावर आलेल्या या दुःखद प्रसंगाला सामोरे जाण्याची शक्ती yadi मर्यामा संत sevalalmaharaj देवो, दुःखद आत्म्याला मुक्ती आणि चिरकाल शांती मिळो, असे सांत्वन भ्रमणध्वनी आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून याडीकार पंजाब चव्हाण यांचे केल्या जात आहे. MEN मराठी चोवीस तासकडून याडीकार पंजाब चव्हाण यांचे सांत्वन आणि yadi सुंदलबाई लालसिंग चव्हाण यांना भावपूर्ण श्रद्धांजली.